काकाने आणि पप्पाने बर्थडे सेलिब्रेट केला म्हणून तिला कसं वाटतंय?
छान वाटलं.
खूप छान.
खूप छान.
गाणं पण लावून दिलं.
आता येत आहे आपला मेन कोर्स.
वरण भात येतोय आता मेन कोर्स.
आम्ही पण घरी जाऊन
मेन कोर्स प्लेट्स लागलेले आहेत. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Vaidi Khushi बर.
आले का फोटो आले त्यांचे?
हा.
बरोबर आहे.
एकदम झकास लागेल, झकास.
ओ विजय पारखे भरा.
हा हा हे काढ ना.
अरे सांगा ना.
काय मला फोटो काढून द्या म्हणजे.
थोडाच घे, सगळ्यांनी फोटो काढ.
डिश मध्ये देऊयात ना.
आता इथे बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे सासूबाईंचा.
एक मिनिट.
आता आम्ही जाणार आहोत भुर. कुठे कुठे जाणार ते तुम्हाला पुढे व्हिडिओ दिसेल. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
बुड.
भूर जाणार आहे भूर. फोटो काढायचे ना, फोटो काढून घेऊया हो.
कसलं बुड? ए बुड, ए बुड बुड.
अजून 8:30 नाही वाजले. इथंच फोटो काढून घ्या, फोटो आल्यावर नाही होणार.
हा.
आल्यावर
रे, ए, गप्पा.
ए, सगळ्यांना देणार.
खुशी घे खायला बघ.
ते बघ ते प्लेट.
सो आता इथे सगळ्यांना केक डिस्ट्रीब्यूट होतोय.
बाई इथेच खायचं. दादा ते दे ना इकडे जरा खाली ठेवायला दे, चांगलं आहे.
सो इकडे आता सगळ्यांसाठी केक डिस्ट्रीब्यूट केला जातोय एका प्लेटीत, पेपर डिशमध्ये.
वाटतोय.
अजय, तू किती वर्ष झाली?
कितवा बर्थडे आहे तुमचा हा?
68 झाले पूर्ण.
हा,
69.
मला वाटलं 67 झाले.
आणि 68 झाले ते अजून आता 60.
69.
57 ना आधार कार्ड.
68 पूर्ण होऊन 69 चालू झालाय ना?
हो, उद्यापासून.
हे खा ना उचलून, तुम्हाला खायचंय तर.
हा.
हे बघ, हे खा.
मला चॉकलेट दे त्यांना, दे आधी. ते गपचूप बसले. मला हे खायचं मला. त्यांना टाइम लागतो खायला. मस्त आहे केक.
सो इथे आता आम्ही घरीच केक खाऊन घेतोय. केक खाऊन झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत जेवायला बाहेर. इथे आम्ही केक खातोय. सो आता आम्ही चाललो आहोत हॉटेलमध्ये जेवायला. फोटो सेशन करून झालेला आहे.
हे पाऊस आहे काय?
सो इकडे आता आम्ही चाललेलो आहोत हॉटेलमध्ये जेवायला जाण्यासाठी.
ते शेअरवाले होईल हो तयार. शेअर.
ती बंदरच्या साईडला आले पप्पा. आपण इथे स्कूटरने, पप्पा, आपण स्कूटरने आलेले इकडे.
हमें दररोज
हा बघ हॉटेल. आणि आपण इथे खालीच पण, पप्पा, आपण इथे खालीच पण गेलो.
हो, त्यांचा हात धरा, हात धरा त्यांचा.
सो येस, आम्ही इथे पोचलेलो आहोत अमित गार्डन रेस्टॉरंटमध्ये, जिथे आम्ही रात्रीचे डिनर करणार आहोत. माझ्या सासूबाईंचा बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. सो हे आहे अमित रेस्टॉरंट, जे की एक ओपन गार्डन रेस्टॉरंट आहे आणि इथे खूप मोठं हे रेस्टॉरंट आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता हे किती मोठे रेस्टॉरंट आहे. पावसाळा असल्यामुळे वरती असे शेड्स टाकलेले आहेत. इथे नॉनव्हेज आहे, फिश ठेवलेला आहे या इथे आणि इथे सेल्फी पॉइंट सुद्धा दिलेला आहे. आणि हे पहा, तुम्ही पाहू शकता वरती असे शेड्स टाकलेले आहेत पावसाळा असल्यामुळे. आणि हे ओपन गार्डन रेस्टॉरंट असल्यामुळे इथे बघा बसण्यासाठी खूप मोठी सिटिंग अरेंजमेंट आहे. आणि इथे आहे किड्स प्ले एरिया. जर कोणाचे लहान मुलं असतील तर ते येथे खेळू शकतात. लहान मुलांसाठी येथे किड्स प्ले एरिया ठेवलेला आहे.
आता आम्ही इकडे बघा बसण्यासाठी जागा शोधतोय, कारण खूप गर्दी होती आणि इथे आम्हाला बसण्यासाठी जागा मिळालेली आहे. इथे मॅच पाहण्यासाठी बघा प्रोजेक्टर लावलेला आहे. येथे खुशीचे पप्पा खुशीला बोलवत आहे. आम्हाला इथे टेबल भेटलेला आहे बसण्यासाठी. कोण कोठे बसणार, कोण कोठे बसणार हे डिस्कशन चालू असतानाच आम्ही आपापल्या जागेवर बसून घेतलेलं आहे. येथे पार्टी अरेंज केली जाते. जर कोणाचा वाढदिवस आहे तर तोही इथे अरेंज केला जातो. माझ्या सासूबाईंच्या वाढदिवसाच्या दिवशी 4-5 जणांचे वाढदिवस येथे सेलिब्रेट झालेले आहेत. म्हणजे त्याच वेळेस 4-5 जणांचे सुद्धा वाढदिवस होते. हे बघा इथे सर्वजण किती खुश दिसत आहेत. आता इथे सासूबाई बघा किती खुश झालेल्या आहेत. त्यांचे दोन्ही मुलांनी त्यांना बाहेर जेवायला आणल्यामुळे त्या खूपच खुश आहेत. मुलं, नातवंड, सुना याने भरलेलं त्यांचं संपूर्ण कुटुंब. इथे मॅच सुरू आहे. येथे ऑर्डर देण्याची प्रक्रिया सुरू आहे. कोण कोण काय काय खाणार आहे हे डिस्कस होणार आहे. हे पहा, आम्ही इथे बसलेलो आहोत, सेटल झालेलो आहोत. आता वाट बघतोय वेटर येण्याची. वेटर आला की आम्ही वेटरला ऑर्डर देऊयात काय खाणार आहे याची. हे बघा, हे पावसामुळं वरती शेड टाकलेले आहे. सर्वजण येथे मेन्यू वाचतायत.
सो आता हे आहे तंदुरी चिकन, स्टार्टर म्हणून मागवलं होतं. सो आम्ही पहिलं सर्वांसाठी स्टार्टरच ऑर्डर केलेलं आहे. सो येथे वेटर आम्हाला स्टार्टर सर्व करत आहे. लहान मुलं खूप खुश आहेत, त्यांच्या आवडीचं डिश आलेली आहे. <laughs> चिकन तंदुरी खूप छान होती. सो आता चिकन तंदुरी मागवल्यानंतर वेटर घेऊन आलेला आहे चिकन रेशमी कबाब, जो की तो सर्व करत आहे सर्वांना. तुम्ही पाहू शकता इकडे. आम्ही 3 स्टार्टर ऑर्डर केले होते, चिकन कबाब, चिकन रेशमी कबाब, चिकन तंदुरी आणि चिकन लॉलीपॉप. हे पहा इकडे चिकन रेशमी कबाब आलेले आहेत. इकडे बघा.
खूप सुंदर टेस्ट होती. चिकन रेशमी कबाब सगळ्यांनी फस्त केल्यानंतर येथे आलेला आहे तिसरं स्टार्टर चिकन लॉलीपॉप, जे की काही सेकंदातच गुडूप झालेला आहे सर्वांच्या प्लेटीमध्ये. सर्वजण घेत आहेत आपापल्यासाठी चिकन लॉलीपॉप. हे पहा, फायनली चिकन लॉलीपॉपची प्लेट, सर्विंग प्लेट गायब. सर्वजण आस्वाद घेत आहेत चिकन लॉलीपॉपचा. सो आता आमचं स्टार्टर खाऊन झालेलं आहे, तर आता मेन कोर्स येत आहे. वेटर मेन कोर्ससाठी प्लेट्स अरेंज करत आहे. हे पहा, आमची मेन कोर्ससाठी प्लेट्स अरेंज झालेली आहे. आता वाट पाहतायत सर्वजण मेन कोर्सची. मेन कोर्समध्ये होतं चिकन नवाबी आणि चिकन टिक्का मसाला आणि बटर रोटी. आता वेटर मेन कोर्स घेऊन आल्यानंतर तुम्हाला दिसेलच. सो आता हे पहा, इकडे सर्व होत आहे चिकन नवाबी. इकडे बघा, बटर रोटी सर्वांना सर्व झालेला आहे. आता सर्व केले जात आहे चिकन नवाबी. खूप टेस्टी होतं.
सो आता बटर रोटी खाऊन झाल्यानंतर येथे आलेला आहे fried rice, chicken fried rice आणि चिकन ट्रिपल फ्राईड राईस. सो हे बघा, तुम्ही पाहू शकता इकडे फ्राईड राईस आलेला आहे. आता तो थोड्याच वेळात वेटर सर्वांना सर्व करेल आणि मग नंतर सर्वजण फ्राईड राईसचा आस्वाद घेतील. खूप छान संध्याकाळ झाली.
हमारे अमित गार्डन में पधारे हमारे खास मेहमान शशिकला पारखे जी, शशिकला जी जिनका आज जन्मदिन है, तो इस शुभ अवसर पर हमारे अमित गार्डन मैनेजमेंट और हम सब की तरफ से शशिकला जी को बहुत बहुत बधाइयाँ।
बाहेर सर्वजण आणि टीव्हीवर प्रोजेक्टरवर मॅच सुद्धा चालू आहे, त्यामुळे संध्याकाळ खूप सुंदर गेली.
हैप्पी बर्थडे शशिकला जी, आप जियो हजारों साल, दुनिया की हर खुशी आपके कदमों में हो। तो लीजिए, शशिकला जी के इस जन्मदिन के शुभ अवसर पर एक गीत हम खास पेश करने वाले हैं। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Shashikala ji, happy birthday to you.
बोल, हॅपी बर्थडे बोल.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा.
Happy birthday,
खूप आनंद झालेला आहे बर्थडे.
happy birthday to Shashikala ji, happy birthday to you.
बार बार दिन की आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो।
फायनली आता जेवण सर्वांचं झालेलं आहे. हात धुण्यासाठी बाऊल्स आलेले आहेत. सर्वजण आनंदाने तृप्त झालेले आहेत. खूप छान जेवण होतं, खूप छान अरेंजमेंट होती.
काकाने आणि पप्पाने बर्थडे सेलिब्रेट केला म्हणून तुला कसं वाटतंय?
छान वाटलं.
खूप छान.
खूप छान.
गाणं पण लावून दिलं.
यार अपने सबके दिलों में फरमाए हैं, वो जिंदगी में कल क्या बनेगा, हर एक नजर का चेहरा देखे जो उसको झूमे।
सो आता इथे सगळ्यांची जेवणं झालेत, आमच्या सगळ्यांची.
काय झालं? <laughs> पाण्यात जेवते.
हा.
नको रे, हा जेव.
इकडे बर्थडे सेलिब्रेशनसाठी पण अरेंजमेंट आहे. नको नाही. जेवण झाल्यानंतर इकडे आता आम्ही फोटो काढतोय. खुशी जा. सो आता आम्ही जेवून बाहेर पडलेलो आहोत आपापल्या घरी जाण्यासाठी. इकडे कार पार्किंगची अरेंजमेंट पण आहे, सोय पण आहे इकडे. तिथं बाईक्स पार्किंग. हेच ते हॉटेल,
बाई गाडी बघत नाही नुसतं फोटो.
हेच ते हॉटेल जिथे आम्ही आता बर्थडे पार्टी सेलिब्रेट केलेली आहे.
बायको आली.
ये आम्ही आता घरी आलोय. घरी येऊन आम्ही आईस्क्रीम पार्टी करतोय. बर्थडे स्पॉन्सरर आहे बर्थडे गर्ल.
Birthday girl. Happy birthday Radubai. Happy birthday Radubai. Happy birthday Radubai. Happy birthday Radubai.